काय करणार, या दिवसासारखं ना दुसरं छान दिवस कुठला जातही नाही आहे सध्या. कारण मी फक्त गुरुवारचे व्हिडिओ जास्तीत जास्त पोस्ट करते, कारण या दिवस ना माझा सकाळपासून जो स्टार्ट होतो ना संध्याकाळपर्यंत एवढा छान आणि बिझी जातो ना. माझी देवीकडे हीच प्रार्थना आहे की माझा असा प्रत्येक दिवस ना खूप छान बिझी आणि असंच काहीतरी प्रोडक्टिव्ह करण्यामध्ये जाऊ दे. चला आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. Welcome back to our channel. आणि आता मी सकाळी ना हर्ष सॉरी द्वितीला स्कूलला सोडून झाले आले होते आणि अहो पण ऑफिसला गेले होते. द्वितीला सोडून आल्यानंतर ना मी माझ्यासाठी ताप पाणी तापवत ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर इकडे लक्ष गेलं. म्हटलं चला आज सकाळी तर अहोंना खिचडी दिली होती आणि द्वितीला पण खिचडीच दिली होती. थोडा साबुदाणा अजून शिल्लक होता आणि हर्षसाठी पण मला खिचडी बनवायची होती, पण साबुदाणा थोडा कमी पडणार होता म्हणून मग जो काही घरामध्ये अजून साबुदाणा होता तो सगळा भिजत घातला. आता साबुदाणा भिजत घालताना ना दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यामध्ये ना असं बऱ्यापैकी पाणी घेऊन टाकून ठेवलं. त्याच्यानंतर पाण्याचा गॅस थोडा कमी केला. म्हटलं थोड्या वेळ ना घरातलं थोडंसं साफसफाई करून घेऊया. आता बरीच लोकं म्हणतात की गुरुवारचं साफसफाई करायची नाही, पण मला असं वाटतं की जेव्हा आपला मूड येईल, जेव्हा वाटेल तेव्हा साफसफाई करावी, फक्त संध्याकाळच्या वेळेस करू नये म्हणतात, तेवढं मी पाळते. बाकी असं कोणत्या दिवसाचं असं काही नसतं, माझ्या मनात आलं तेव्हा मी करते. हे फॅन मला हा फॅन मला क्लीन करून घ्यायचा होता. हॉलमध्ये दोन फॅन आहेत. तुम्ही पण ही गोष्ट एक्सपिरियन्स केली अस केली असेल. आपला जो फॅन जास्त यूज होतो ना तोच खराब होतो आणि जो एखादा फॅन असेल ना की कधीतरी लावला जातो वगैरे तर तो खराब होत नाही. तसाच हा माझा हॉलमधला फॅन आहे. विंडो साईडचा हाच आम्ही बऱ्याचदा वापरत असतो, त्याच्यामुळे तो खराब पण बऱ्यापैकी होतो. दोन तीन दिवसापासून त्याच्याकडे लक्ष जायचं आणि असं व्हायचं अरे याला साफ करायचं आहे, साफ करायचं आहे. आज म्हटलं चला याला साफ करून घेऊया. आधी ना सुक्या फडक्याने फक्त त्याच्यावरची धूळ काढून घेतली आणि त्याच्यानंतर एक स्क्रबर घेतलं, ग्रीनवालं जे आपलं जे हार्श नसतं जास्त ते वालं घेतलं, ते ना लिक्विड सोपमध्ये डीप करून आणलं आणि त्याच्यानंतर ना त्याच्याने असं घासून घेतलं. त्याच्यामुळे ना फॅनवर असे क्रॅश वगैरे पण येत नाहीत, लाईन्स वगैरे अशा काही पडत नाहीत. आणि मग त्याच्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घेतलं. बघा किती छान क्लीन झालं आहे. हे क्लीन केलेले दोन पाते आणि हा एक पाता आहे ना ते अजून क्लीन करायचं राहिलं होतं, तर ते सगळं करून झालं. त्याच्यानंतर हा तोपर्यंत ना बऱ्यापैकी वेळ गेला होता, म्हणजे अर्धा पाऊण तास झाला असेल. मग त्याच्यानंतर हे काही जे साबुदाण्यामध्ये एक्स्ट्रा पाणी ठेवलं होतं ना, म्हटलं ते आता काढून घेऊया. मी साबुदाणा ना भिजत घालताना असंच करते, त्याच्यामध्ये जास्त पाणी टाक टाकून ठेवते अर्धा तास एक तासासाठी आणि त्याच्यानंतर बऱ्यापैकी त्यातले साबुदाणे आहेत ना ते पाणी सोक करून घेतात आणि नंतर सगळं पाणी काढून टाकते, ज्याच्यामुळे साबुदाणा पण छान भिजला जातो आणि असं कमी पाणी झालं वगैरे किंवा असं काही होत नाही. आता ते सगळं करून झालं, माझी आंघोळ वगैरे पण झाली. हर्ष अजून झोपलेला होता, पण आता सध्या त्याची क्लास टेस्ट वगैरे असं बरंच काय काय चालू आहे. मग त्याच्यासाठी ना मॅथ्सचे क्वेश्चन्स लिहायचे होते मला इथे. आता काय होतं माहिती आहे का, यूट्यूब स्टार्ट केल्यापासून ना, म्हणजे मी लाँग व्हिडिओवर थोडं लक्ष द्यायला लागल्यापासून ना माझा बराचसा वेळ व्हिडिओमध्ये जातो. खरंच यूट्यूब अजिबात सोपं नाही आहे, जेवढं दिसतं तेवढं सोपं तर नाहीच नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं माणूस ना एखाद्या ठिकाणी एखाद्या ऑफिसमध्ये जॉब करून सुखी राहू शकतो, पण यूट्यूबवर काम करणं खूप डिफिकल्ट आहे. आणि जर आपल्याला रिस्पॉन्स मिळत नसेल ना तर मग तर काय विचारायलाच नको.
तसंच माझं सध्या काय होतं आहे, मध्ये मध्ये व्हिडिओजला खूप छान व्ह्यूज येत आहेत पण मला कमेंट्स रिसीव्ह होत नाहीत ना, त्याच्यामुळे मी कधी कधी मध्ये मध्ये डिमोटिवेट होते आणि बऱ्यापैकी मग पूर्ण दिवस माझा विचार करण्यातच जातो की मी हे करायला पाहिजे की नाही आणि त्याच्यामध्ये बरीचशी कामं राहून जातात. चला तर हे ते सगळं झालं, क्वेश्चन्स वगैरे त्याच्यासाठी लिहून ठेवले. त्याच्यानंतर दुपार झाली होती. आता द्वितीला मी घेऊन आले होते स्कूलमधून, पण हर्षला स्कूलला सोडून आले होते आणि त्या तेवढ्या वेळात ना दीड पावणे दोन वाजले होते. दीड पावणे दोन वाजलेले बघितले आणि मला एवढं टेन्शन आलं ना, कारण माझ्या घरातलं खूप काम आवरायचं बाकी होतं आणि मला संध्याकाळच्या पूजेची सुद्धा तयारी करायची होती. मग स्वतःला एक असं टायमिंग ठरवून दिला की चल उठ, तुला म्हणजे आवर, तुला एवढ्या वेळामध्ये हे काम करायचं आहे. जेव्हा मला काम करायला उशीर होतो ना, मी असंच करते की स्वतःला टार्गेट द्यायचं की आपल्याला एवढ्या वेळामध्ये हे काम काही झालं तरी कंप्लीट करायचं आहे आणि त्याच जोशमध्ये मी कामाला लागले. आणि खरंच सांगते, अर्ध्या एक एक दोन तासामध्ये माझं पूर्ण घर एकदम क्लीन चकाचक झालं होतं. चला तेच सगळं तुमच्याबरोबर शेअर करते की मी काय काय काम केलं. हे पीठ ना रात्री मी दळलं होतं, म्हणजे पीठ नव्हतं दळलं, डाळी मी काल सकाळी भिजत घातल्या होत्या आणि त्यांना रात्री मिक्सरमध्ये वाटलं होतं आणि ते पीठ मी फर्मेंट व्हायला ठेवलं होतं. सकाळी मी ते उघडून बघायला विसरले, आत्ता लक्षात आलं आणि बघितलं खूप छान फर्मेंट झालं होतं. याच्यामध्ये तर मी ना सोडा वगैरे काही यूज केला नव्हता, पण पीठ खरंच खूप छान फर्मेंट झालं होतं. आता आज तर काही याचे डोसे वगैरे बनवायचे नव्हते, उद्या याचे डोसे वगैरे बनणार होते. मग मी हे ना एकदा चेक केलं व्यवस्थित आहे की नाही आणि मग आता मी हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. ते सगळं करून झालं. हर्षला स्कूलमध्ये सोडायला गेलेली ना, तर येते वेळेस ना मी अशा काही भाज्या वगैरे आणल्या होत्या. आता आदल्या दिवशी मी का पूजेची काहीच तयारी केली नव्हती. म्हटलं चला येतानाच सगळी पानं वगैरे घेऊन आली. त्याच्यानंतर ना दर गुरुवारी मी काय करते की ना पाच फळांचं जे काही बंच मिळतं ना, म्हणजे पाच फळं पॅक केलेली पिशवीमध्ये असतात ना, ती आपल्याला मिळतात ना, तर ती मी घेऊन यायची. पण दोन गुरुवार मी ती फळं आणली ना आणि माझ्या लक्षात आलं की यातली ना एक दोन फळं तर खराब असतातच असतात आणि त्या फळांचा पण काही यूज होत नाही आणि ती छोटीशी फळं उगाचच काहीतरी फॉर्मॅलिटी केल्यासारखं म्हणून वाटत असतं. यावेळेस म्हटलं चला आपण थोडंसं जास्त फळं आणूया, जास्त नाही तर जी काही फळं आपण आणायची आहेत ना ती अर्धा अर्धा किलोच्या क्वांटिटीमध्ये आणूया. याच्यामुळे काय होईल की आपल्या घरात फळं पण येतील, फळं घरात असली की ॲटोमॅटिक खाल्ली जातात. पूजेमध्ये पण ती फळं मांडताना आपल्याला छान वाटलं पाहिजे, पूजेमध्ये पण ती फळं मांडताना छान वाट छान वाटेल. म्हणून मग मी आज अशी पाच फळं न आणता अशी वेग फळं घेऊन आली होती, म्हणजे केळी आणली होती, थोडे अर्धा किलो सफरचंद, अर्धा किलो संत्री अशी फळं घेऊन आली होती. आणि माझ्याकडे सीताफळ, पेरू आणि डाळिंब ही तीन फळं तर ऑलरेडी घरामध्ये होतीच. ते सगळं व्यवस्थित ठेवून दिलं आणि मी गाजर पण आज थोडे घेऊन आले होते. त्याच्यानंतर ना वे-, खिडकीमध्ये आले, मी सकाळीच कपडे वगैरे सगळं धुवून झालं होतं, ते कपडे सुकवत टाकले होते.
ते काढून घेत होते आणि त्याच्यानंतर ना ह्या सदाफुलीवर नजर गेली. एवढी छान फुललेली असते ना ती, त्यात तिचं नाव पण छान आहे सदाफुली. मला तिचं नाव आणि तिला बघून ना खूप पॉझिटिव्ह फील होतं. त्याच्यानंतर आता बघा पंधरा दिवसापूर्वी मी हे सगळं आवरलं होतं. म्हणजे पहिल्या गुरुवारच्या दिवशी मी घर सगळं सोफ्याचे कवर्स वगैरे हे सगळं क्लीन केलं होतं, सगळं चेंज वगैरे केलं होतं. आता पंधरा दिवस झाले होते, म्हटलं चला आज परत चेंज करून घेऊया. मग तेव्हा हे सगळं चेंज करून घेतलं. आता बेडवरचं ना रेग्युलर बेडशीट मला टाकायचं होतं, जे थोडं माझे व्हाईट कलरचे वगैरे असतात त्या शेप त्या ह्याच्यामध्ये. पण द्वितीला हे बेडशीट दिसलं आणि तिचं म्हणणं होतं की आपण खूप दिवसापासून तसेच बेडशीट यूज करतो, तर हे टाकून बघूया कसं वाटतं. म्हटलं चला तिच्या म्हणण्याप्रमाणे होऊ द्या, म्हणून ते बेडशीट टाकून घेतलं. सगळं घर वगैरे छान क्लीन करून घेतलं आणि आता आले होते मी रांगोळी काढायला. मी आधी पण तुम्हाला सांगितलं होतं की मला ना रांगोळी काढायला खूप आवडते. तसं तर आता भरपूर साचे वगैरे मिळतात रांगोळीचे, पण ना मला हाताने काढलेलीच रांगोळी आवडते. जरी ती थोडी एकदम परफेक्ट नाही आली ना तरी पण त्यामध्ये खूप वेगळं समाधान असतं जेव्हा आपण आपल्या हाताने ना छान डिझाईन वगैरे करतो तेव्हा. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि बघा माझ्याकडे ना बाकीचे बऱ्यापैकी कलर संपलेले आहेत, त्याच्यामुळे ना दरवेळेस मी असे लाल कलरचीच फुलं वगैरे किंवा बऱ्यापैकी माझ्या रांगोळीमध्ये लाल कलरचा तुम्हाला सध्या वापर दिसेल. बघते मी लवकरात लवकर दुकानात गेली ना माझ्या लक्षात नाही राहत, मग मी कलर वगैरे घेऊन येईल. आता रांगोळी वगैरे काढून झाली आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की मी गाजर आणलेले आहेत आज. तसे मी अर्धा किलोच आणणार होते, पण अर्धा किलो क्वांटिटीमध्ये बघितले तर ते खूपच कमी होते. म्हटलं चला एक किलो घेऊन येऊया. तसंही या वर्षीचा या सीझनचा हा मी फर्स्ट हलवा बनवत होते, गाजर हलवा. दरवर्षी मी एक वर्षातून एक म्हणजे सीझनमध्ये एकदाच गाजर हलवा बनवते, पण तो दोन अडीच किलो गाजरांचा एकदाच बनवते, म्हणजे तो बऱ्यापैकी बरेच दिवस चालतो आणि परत नाही बनवलं तरी ओके, म्हणजे काही असं नसतं. पण यावर्षी आता एक किलोचाच बनवला, कारण मला आज पूजा पण करायची होती, हलवा पण बनवायचा होता. दर गुरुवारी ना मी शेवयाची किंवा तांदळाची खीर बनवत असते. म्हटले या गुरुवारी वेगळं काहीतरी करूया म्हणून गाजर हलवा बनवायला घेतला. दुपारच्या वेळेस तर पूजा करायची नव्हती, म्हटलं आता दुपारच्या वेळेस ना संध्याकाळच्या जेवणाची कामं करून घेऊया, म्हणून मग गाजर वगैरे किसून घेतले. आणि बघा मुलांना आपण जेव्हा काम सांगतो ना तेव्हा त्यांना काहीही काम करायचं नसतं, पण आपल्याला घाई असेल, गडबड असेल त्यावेळेस त्यांना आपल्याला खूप हेल्प करायची असते. का तर तेव्हा आपल्याला त्यांची हेल्प नको असते, आपल्याला असं वाटतं नाही नाही आपण आपलं आपलं उरकून घेऊया. द्वितीचं असंच झालं होतं, तिला मला खूप हेल्प करायची इच्छा झाली होती. मग मी शेवटी शेवटचे दोन गाजर तिला किसायला दिले आणि मग मी ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी सुरू केली. कारण कसं होतं, संध्याकाळी जर स्वयंपाक खूप जास्त करायचा बाकी राहिला ना तर अर्धा जीव त्या स्वयंपाकाकडे राहिला असतो राहिलेला असतो किंवा कामांकडे राहिलेला असतो आणि मग त्या पूजेमध्ये पूर्ण प्रॉपर लक्ष लागत नाही. म्हटलं चला आता चार वाजत आले होते, म्हटलं आधी हर्षला घेऊन येऊया. मी हर्षला आणायला निघाले.
हर्षला वगैरे घेऊन आले आणि तुम्हाला जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही दाखवलं नाही तसंच मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. फक्त मधल्या वेळेत एखादी केळी खाल्ली असेल, त्याच्यामुळे ना आता मला खूप भूक लागली होती. आता दुपारी तर मी द्वितीला ना साबुदाणा वगैरे गरम करून दिलं होतं, पण मी स्वतः काही खाल्लं नव्हतं. मग हर्षला घेऊन आल्यानंतर ना मी अशी स्वतःसाठी लस्सी बनवून घेतली आणि त्याचा ना एक पेपर मिळाला होता, तर तेच आमचं बघायचं चालू होतं की काय काय मिस्टेक्स आहेत, कशाची प्रॅक्टिस करायची गरज आहे वगैरे हे ते. हे सगळं थोडंसं यूट्यूबचा हा दुष्परिणाम आपण म्हणू शकतो, कारण यूट्यूब सुरू केल्यामुळे ना मुलांकडे कुठे ना कुठे थोडंफार दुर्लक्ष तर नक्कीच झालं आहे. आता म्हटलं सगळं स्वयंपाक वगैरे करून घेऊया. त्याच्या आधी सगळ्यात आधी ना गाजर हलवा बनवायला घेतला, कारण हा हलवा बनवायला ना खूप वेळ लागतो. कुकरमध्ये पण मी एकदा ट्राय केला होता, पण माहीत नाही मला ते नाही आवडलं कुकरमधला हलवा. म्हटलं असं कढईतच बनवून घेऊया, छान बनतो. वेळ तर लाग लागतो ऑफकोर्स नो डाऊट, पण टेस्ट पण खूप छान येते. थोडंसं तूप घातलं, तूप तुपामध्ये जे काही आपण गाजर किसलेले होते ना ते सगळे घातले आणि ते तुपामध्ये ना छान तो गाजराचा किस ना परतवून घेतला. आणि कढईमध्ये ना म्हणजे त्याच्यामध्ये काहीच पाणी वगैरे काहीच टाकायची गरज नसते, कारण त्याला गाजरामध्ये बऱ्यापैकी पाणी असतं ना, तर तेच पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये ते गाजर शिजत राहतात, मध्ये मध्ये हलवायचं असतं. आता म्हटलं एका साईडला गाजर हलवा तर बनतोच आहे, साईड बाय साईड आपण जेवणाची पण तयारी करून घेऊया, कारण गाजर हलवा बनवायला मी आधी पण म्हटलं तसं खूप वेळ लागतो. तेवढ्या वेळामध्ये मला माहिती होतं जेवण तर नक्कीच बनवून होईल आणि म्हटलं विनाकारण टाईम वेस्ट करून पण फायदा नाही आहे. तसं माझा दर गुरुवारचा मेनू ठरलेला असतो, तोच फिक्स मेनू असतो. थोडंफार काही स्वीट काही बनवायचं असेल तर त्यात चेंजेस होत असतील, पण आज म्हटलं जरा डाळ पालक बनवून बघूया. मी कुकरला डाळ वगैरे ऑलरेडी शिजवून घेतली होती, म्हणून तेलामध्ये ना जिरी मोहरी लसणाची फोडणी दिली. आता मी कांदा टोमॅटो वगैरे काही घा वापरलं नाही, कारण बऱ्याचशा भाज्यांना माझं कांदा टोमॅटो वापरलं जातं. मग जिथे जिथे मला टाळता येईल ना तिथे तिथे मी कांदा टोमॅटो टाळत असते. मग इथे म्हटलं चला जिरी मोहरीची फोडणी दिली आणि पालक बारीक कट करून घेतला आणि मग पालक पण त्याच्या फोडणीमध्ये टाकला आणि शिजवून घेतलं. पालक शिजायला दोन तीन मिनटं बस होतात, पालक पटकन शिजतो. आणि त्याच्यानंतर जे काही लाल तिखट मसाले वगैरे होते ते सगळं घालून घेतलं आणि डाळीला मस्त फोडणी देऊन घेतली. त्याच्यानंतर ना गाजरचा हलवा बऱ्यापैकी शिजत आला होता, मग त्याच्यामध्ये दूध घातलं आणि दूध घातल्यानंतर जो काही हलव्याला कलर आला होता ना जबरदस्त, एकदम भारीच दिसत होता. बघा तुम्हाला पण वाटत असेल. दुधामध्ये गाजर हलवा शिजवून घेतला, दूध बऱ्यापैकी आटत आलं होतं आणि त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये मी अशी साखर घालून घेतली. आता ह्या साखर घातल्यानंतर पण ना त्याला शिजायला खूप वेळ लागतो. जोपर्यंत हलवा बनवत होता ना साईड बाय साईड माझी भाजी डाळ तर फोडणी देऊन झाली होती, मग भाजी पण मी बनवायला घेतली होती. आणि हे बघा हे बेडशीट ना असं काही दिसत होतं, बऱ्याच दिवसांनी टाकल्यामुळे मला पण छान वाटत होतं. आता गाजर हलवा शिजत होता तोपर्यंत म्हटलं स्वतःची तयारी करून घेऊया, म्हणून मग मी इथे स्वतःचं आवरायला आली. स्वतःचं छान असं आवरून घेतलं परत गाजर हलवा चेक केला तर त्याच्यामध्ये आता म्हटलं चला खवा मावा जे काय आहे ते मी आणलं होतं डेअरीमधून, तर ते घालून घेतलं. ॲक्च्युली हे किती प्युअर आहे माहीत नाही, पण ठीक आहे आता. मग ते सगळं हलव्यामध्ये घालून घेतल्यानंतर छान देवीची सजावट वगैरे करून घेतली, पूजा वगैरे करून घेतली. जेव्हापासून अशी देवीची सजावट करायला लागले ना तेव्हापासून खूपच छान वाटतं घरामध्ये. जे काही ना सदा थोडंफार उरलेलं जेवणाचं काम होतं ना ते करून घेतलं. माझं एवढं सगळं जेवण झालं, पूजा वगैरे झाली, पण हलवा काही तयार झाला नव्हता. त्याच्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले, ते पण हलव्यामध्ये ॲड केले. तुपामध्ये तळून घेतले ना त्यांची टेस्ट खूप छान लागते. वरून थोडीशी वेलची पावडर टाकली आणि फायनली माझा गाजर हलवा तयार झाला होता. एवढा वेळ लागला होता पण मी खरंच सांगते टेस्टला एक नंबर झाला होता, खूपच छान झाला होता. आता माझी चपाती वगैरे करायची बाकी होती, ते सगळं करून घेतलं. आणि दर गुरुवारी तुम्हाला मे बी माहितीच असेल, माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर, की आम्ही मंदिरामध्ये जातो. मग तसं देवीच्या मंदिरामध्ये आलो होतो, तिथेच बाजूला दत्तगुरूंचं मंदिर आहे, तिथे पण गेलो होतो.
हा हो.
छान दर्शन वगैरे घेतलं आणि घरी आलो. आणि आज जेवणामध्ये नेहमीप्रमाणे डाळ भात, वाटाण्या बटाट्याची भाजी, पापड आणि गाजर हलवा असं छानसं जेवण करून घेतलं. होपसो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशा छानशा जेवणाबरोबर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. Stay tuned, bye. Do like, share, subscribe.